खारघर शहरातील बहुतांश सेक्टरमध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे जवळपास सर्वच सेक्टरमध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे या पार्श्वभूमीवर आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांची भाजप नगरसेविका नेत्रा किरण पाटील यांनी विविध सेक्टरमधील नागरिकांसह भेट घेत अपुऱ्या पाणीपुरवठ्याबाबत तसेच तीव्र पाणी टंचाईबाबत कल्पना दिली संपूर्ण उन्हाळा अजून जायचा आहे आणि आत्तापासूनच नागरिकांना प्रायव्हेट पाण्याचे टँकर मागवावे लागत आहेत आणि त्याचा आर्थिक भार त्यांना सहन होण्यासारखा नाही या बाबतीत लवकरात लवकर योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी सर्व रहिवाशांच्या वतीने सिडको प्रशासनाला विनंती करण्यात आली यावेळी सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांनी नागरिकांना आश्वासित करून लवकरच बाळगंगा धरणाचा महत्त्वपूर्ण टप्पा पार पडल्यानंतर सर्वांनाच मुबलक प्रमाणात पाणी मिळेल तसेच न्हावाशेवा टप्पा तीनची पाईपलाईन देखील लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सिडको प्रशासन प्रयत्न करत असल्याचे सांगितले यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते दिलीप जाधव जयवंतराव पाटील सावित्रीराव शुभलक्ष्मी शिवाकुमार शैलेंद्र शेजवळ डॉ स्वामीनाथ ढवळे शशिकुमार भूषण मुळे भाजप उद्योग आघाडीचे संयोजक भरत कोंढाळकर भाजप युवा मोर्चा सचिव आदित्य हातके प्रशांत पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते खारघर शहरात पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर झालेला आहे आणि ह्या पाण्याच्या तीव्र टंचाईबाबत आज आमच्या सर्व रहिवाशांना घेऊन सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख साहेबांची आम्ही भेट घेतली आणि ही भेट घेण्यासाठी आमच्या पनवेलचे आमदार सन्मान्य प्रशांतदादांनी आम्हाला आधीच सूचना केल्या होत्या की अधिवेशन चालू आहे अधिवेशनात तर त्यांनी तसेच विधान परिषदेचे आमदार विक्रांतदादा या दोघंही आमच्या सन्मान्य आमदारांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे तो त्या प्रश्नाची झळ ही हो, खूप मोठी झाली आहे आणि पाण्याचा प्रश्न हा फार दिवसेंदिवस अजून गंभीर होत चालला आहे त्या अनुसरणाने व आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही सिडकोच्या जॉईंट एम लेना भेटलो आहे त्यांनी सांगितलं आहे की हा प्रश्न लवकरच ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करतील परंतु आम्ही आज इथे सांगू इच्छितो सिडकोला किंवा सिडको प्रशासनाला की हा प्रश्न जर आपण मार्गी लावला नाही तर सन्मान्य आमदार दादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली खारघर वासियांना घेऊन आम्ही लवकरच हो भव्य असा मोर्चा या सिडको भवनावर आम्हाला काढावा लागेल आणि ती वेळ कृपया सिडको प्रशासनाने येऊन द्यावी की आम्हाला सर्व रहिवाशांना घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल किंवा आंदोलन करावं लागेल ही वेळ जर सिडकोला वाटत असेल की येऊ नये तर त्यांनी कुठेतरी लवकरच पाण्याचा प्रश्न जो आहे जी तीव्र टंचाई त्याला गांभीर्याने घ्यावं आणि योग्य त्या उपाययोजना लवकरात लवकर कराव्यात सर्वांनाच माहिती आहे खारघरमध्ये पाण्याचा प्रश्न हा गेली अनेक वर्ष भीषण होत आहे आणि येणाऱ्या परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये बघता की आणखी हा प्रश्न भीषण होऊ शकतो म्हणून आमदार प्रशांतदादा पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील किंवा आमदार विक्रांतदादा पाटील असतील यांनी हा विषय विधानसभेमध्ये सुद्धा अधिवेशनामध्ये घेतलेला आहे आणि त्याचीच एक तीव्रता त्या विषयाचं गांभीर्य बघता आज आम्ही सिडकोचे जॉईंट एम डी गणेश देशमुख सरांनी या ठिकाणी प्रभागातील रहिवाशी तसेच खारघरमधील रहिवाशांना घेऊन या ठिकाणी त्यांची भेट घेतली आहे त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं आहे की बाळगंगा प्रकल्पाचं जे काम सुरू आहे ते काम जेव्हा पूर्ण पूर्ण होईल तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी पाण्याचं प्रेशर हे खारघरमध्ये वाढलेलं दिसेल याला साधारणतः सप्टेंबर महिन्यापर्यंत आपल्याला थोडंसं सा आणखी सहन करावं लागणार आहे आणि तोपर्यंत त्यांनी आपल्याला टँकर देण्याचं मंजूर केलं ज्या सोसायटींना अगदीच कमी पाणी पुरवठा होतो त्या सोसायट्यांना त्यांनी टँकर पुरव होण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे परंतु हा प्रश्न आम्ही सतत लावून धरणार आहेत रहिवाशांना पाण्याच्या प्रश्नातून मुक्ती कशी मिळेल याच्यासाठी आमचे आमदार साहेब प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हा प्रयत्न आम्ही करत राहू आज या ठिकाणी आम्ही खारघरमध्ये पाण्याचा जो प्रश्न मोठा होत चाललेला आहे आणि दिवसेंदिवस लोकसंख्या तर झपाट्याने वाढत आहे परंतु पाण्याचा जो प्रश्न आहे तो शिडकोच्या माध्यमातून जेवढं पाण्याची आपल्याला गरज आहे तेवढे लोकांपर्यंत त्यांना पोचवता येत नाही आहे किंवा ते कमी आहेत त्याच्यामध्ये तर आज त्यानिमित्तानेच बऱ्याचशा सोसायटींचा कारगारमधल्या दे। सोसायटींचा बऱ्याचशा सोसायट्यांचा प्र प्रश्न आहे असे लोकांचे प्रश्न घेऊन आमच्या माजी नगरसेविका नेत्राकिरण पाटील नेत्र किरण पाटील तसेच अखिल रहिवाशी असे आम्ही आज गणेश देशमुख साहेबांना भेटलो आणि त्यांच्याकडून आश्वासन देण्यात आलेलं आहे की आम्ही लवकरच या विषयावरती गांभीर्याने हा विषय घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि ते असे आश्वासन मिळाल्यानंतर मग आम्ही त्याची लवकरच त्याची अंमलबजावणी होईल याची आम्ही आतुरते नक्कीच वाट पाहू आणि त्यांनी लोकांच्या समस्या समजून त्याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढावा हे आमची त्यांना विनंती राहील मी सुभलक्ष्मी शिवकुमार प्लॉट नंबर फोर्टी नाईन आणि सेक्टर सेक्टर नाईन्टीन मधून बोलते आहे एम डी सरांना भेटायला आलेलो आम्ही इकडे सिस्टम भवनमध्ये पाण्यासंबंधी तर आम्हाला पाण्याचं खूप प्रॉब्लेम आहे कधी आम्हाला सकाळी सकाळच्या वेळेला फक्त वीस मिनटं पाणी सोडलं जातं कधी दहा मिनटं सोडतात रात्री अशा करून अनेक वर्षापासून हे प्रॉब्लेम आहे दोन दोन ते तीन वर्षापासून खूपच प्रॉब्लेम आहे आता कसं होतं आहे आता उन्हाळा येतो आहे तर त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यामधून पण अजून शॉर्टेज होणार आहे आणि टँकर पाठवला तर टँकरचं पाणी पण तेवढं काही चांगलं नसतं पण इवन पाणी ना येईल आम्ही टँकर मागवतो तर टँकर पण आठवडा आठवड्याभर नंतरच येतो पाणी त्यामुळे जरा काळजी घ्यावं आणि आम्हाला जरा पाण्याची सोय करावी हीच माझी विनंती आहे थँक्यू